फायनलला राहिले पहिलं ते काय.
तुला कसं वाटतंय? हो, तू मला प्रश्न विचारला, दोन गाड्या फायनल राहिल्या, तुला कसं वाटतं?
बरोबर आहे.
आनंदच वाटतोय.
मला तर तुझ्यापेक्षा डबल आनंद.
बरोबर. तात्या, अ, अ, आपण जेव्हा बोलत होतो मगाशी तेव्हा तुम्ही एक शब्द वापरला, आपल्या दररोजच्या जीवनामध्ये आपली नीतिमत्ताच आपल्याला सगळं काही सांगून जाते.
मग आयुष्यात तेच आहे ना, तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर नीतिमत्तेने व्हा. मला एक शब्द, दुसऱ्याला एक शब्द, तिसऱ्याला एक शब्द, खोटं बोलून ह्याच्यामध्ये नाही चालत. पहिली नीतिमत्ता पाहिजे.
ओके. बरोबर. अ, तात्या, सुंदर तर कामगिरी करतो, त्याबरोबर आता वजीरची पण वाटचाल आहे.
अहो सुंदरची काय आता किती अपेक्षा करावं, कंटाळा नाही आलोय तुम्हाला.
बरोबर, ते पण एक आहे. बरोबर. अ, तात्या, तुम्ही अजून एक बोललेलात की सुंदर जेव्हा बसतो तेव्हा साक्षात अ, नंदी जो बसतो खाली तसा त्याचा एक पाय हे असतो, तेव्हा ते तुम्ही तेव्हा तुम्ही भावनिक झालेलात, काय बोलता त्याबद्दल?
तो साक्षात्कार दाखवतो ते साक्षात. काय आता ते बैलच तेवढा गुणी म्हणल्यानंतर तेवढं होतच ना हो.
ओके. आणि मैदान आता ही कंटिन्यू होतात आहे सारखी. अ, आज आपला बैल पळतोय, तुम्ही मगाशी बोललात गटाचा गटाला आला, हे प्रत्येका बैलगाडा मालकाचं एक समाधान असतं.
बैल जो शर्यतीला घेऊन येतो त्याचा आनंद काय असतो की गट पास झाला, त्याचा बैल जर गुलाला राहील ते आनंद परत आहे. गरीब असून श्रीमंतापर्यंत सगळ्यांना आनंदच वाटतो ना.
बरोबर आहे. अ, तात्या, तुम्ही मगाशी बोललात परत एक लहानांपासून ते पार ते भेळवाले, पाणीवाले.
आता तुम्ही स्वतः पाहिले की सगळे पाहिले, सगळे प्रेम करतात आपल्यावरती.
येस येस येस.
का तर
हीच हीच नीतिमत्ता कुठेतरी कामाला येते.
आता बारकी पोरं बघितली फोटो काढले, आता काय शेवटी प्रेम आहे ना,
Yes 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 yes.
प्रेमाला शब्द आहे का?
Yes.
Okay.
धन्यवाद तात्या.
धन्यवाद.